सफरचंद हे हिमाचल प्रदेश, काश्मीर या थंड भागात येणारं महत्त्वाचं फळपीक आहे आणि ते अतिथंड आणि सूक्ष्म वातावरणातच येत असतं असे प्रामुख्याने बोललं जात आहे. परंतु आंबेगाव तालुक्यातील घोडेगावसारख्या ग्रामीण भागात येथील पोलीस स्टेशन आवारात चक्क सफरचंदाचे पिकाची लागवड करण्यात आली आहे. येथील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी API किरण भालेकर व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वंजारी यांनी घोडेगाव येथील उष्ण व दमट वातावरणात सफरचंदाचे यशस्वीरित्या पीक घेतले आहे व झाडाला असंख्य फळे देखील आलेली आपल्याला पाहावयास मिळतील. त्याचबरोबर घोडेगाव पोलीस स्टेशन आवारात तसेच घोडेगाव पोलीस स्टेशन वसाहतमध्ये विविध प्रकारच्या फळ औषधी झाडांची लागवड करण्यात आली आहे. गेले 1 ते 1.5 वर्षापासून त्यांचे सर्व संगोपन व संवर्धन करण्याची जबाबदारी घोडेगाव पोलीस स्टेशन पोलीस स्टाफ करत आहे व सर्व प्रकारची झाडे चांगल्या पद्धतीने वाढली देखील आहे आणि हे करून दाखवले आहे घोडेगाव पोलीस स्टेशनचे API किरण भालेकर यांनी व त्यांच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी. परिसरातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पोलीस कर्मचारी व अधिकारी यांचा खरंच हा अनोखा उपक्रम राबवल्याचा नागरिकांकडून बोललं जात आहे.
मी API Kiran Bhalekar, Ghodegaon police station. Ghodegaon police station तसेच आमच्या घोडेगाव निवासस्थानाच्या परिसरात आम्ही पोलीस टीमनं आमच्या सर्वांनी खूप मेहनतीनं अत्यंत सुंदर फळझाडे जगवली. ती लावतानाही आम्हाला खूप कष्ट झाले, परंतु संघभावनेने आम्ही सर्वांनी ती झाडं लावली. गेली 1.5-2 वर्ष आम्ही त्यांचं सुंदरपणाने संगोपन केलेलं आहे आणि नुकतंच आमच्या पोलीस स्टेशनच्या प्रांगणात लावलेलं आम्ही सफरचंदाच्या झाडाला मोठ्या प्रमाणावर सफरचंद आलेले आहेत. आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वंजारी यांनी विशेष प्रयत्न करून ह्या सगळ्या झाडांना जीव लावलेला आहे. आमच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही बहाडोली जांभूळ, बलसाडची केशरी आंब्याची झाडे, कापा फणस, कालापत्ती चिक्कू, प्रतिष्ठानची चिंच, J22 banana अशा वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे, त्याप्रमाणे शेवग्याचं झाड आहेत, काजू आंब्याची झाडं आमच्याकडे आहेत आणि सर्व झाडं आम्ही एकही झाड मरू न देता उन्हाळ्यात देखील त्याचं चांगलं संगोपन केलेलं आहे. ही सर्व झाडं लावण्यामागचा उद्देश असाच आहे की भविष्यात आमचे जे पोलीस स्टेशनला इथे नेमणुकीला असणारे जे अधिकारी अंमलदार आहेत त्या सर्वांना ही फळे चाखता येतील आणि त्याचा आनंद घेता येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस हवालदार वंजारी, घोडेगाव पोलीस स्टेशन. आमच्याकडे सपोनी भालेकर सो हे प्रभारी अधिकारी आहेत. साहेबांना झाडे लावायचा खूप छंद आहे. साहेबांबरोबर मलाही थोडाफार छंद जोपासता आला. त्यानुसार आम्ही सफरचंद, star fruit, kiwi, litchi, dragon fruit, jam, असे अनेक जे आपण रोज नाही पाहत अशी झाडे लावली. त्यापैकी तुम्ही पाठीमागे पाहू शकता, आता सफरचंदला सफरचंद लागलेले आहेत. तरी भालेकर साहेबांनी केलेल्या मार्गदर्शनातून आपल्याकडे सफरचंदला सफरचंद लागलेले आहेत.